नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे, ज्याची वाट सर्व भगिनी बघत आहेत, अखेर त्याची तारीख ही फिक्स झालेली आहे. सरकारने अधिकृत माहिती जाहीर केलेली आहे. काय सांगितले आहे त्यांनी, चला एकदा पाहूया. आदिती तटकरे यांची ती पोस्ट आहे. रक्षाबंधनाची भेट असं त्यांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहेत. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे येतील. रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना अजून एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, ते म्हणजे ई के वाय सी. आणि जर ही के वाय सी केली तरच खात्यामध्ये हप्ते हे तुमचे चालू राहतील. लाडक्या बहिणी ही के वाय सी करून घ्यावीच लागेल. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील ही के वाय सी करू शकता. त्यासाठी गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्यावर तुम्ही ही के वाय सी करा. कोणती आहे ती वेबसाईट तर बघा, Maharashtra dot government dot in he website खास लाडक्या बहिणींसाठी आहे. जेव्हा तुम्ही ही वेबसाईट ओपन कराल तेव्हा तुमच्यासमोर ऑप्शन दिसेल के वाय सी करण्याचा. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ताच के वाय सी चालू झालेली नाही आहे. के वाय सीसाठी आधार कार्ड नंबर विचारला जाईल. जेव्हा चालू होईल के वाय सी तेव्हा ती कशी करायची आणि त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आलेला व्हिडिओ हा लगेच समजेल. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की या के वाय सीचा काय गरज आहे, काय आहे? जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना बाहेर काढण्याचा याचा मुख्य हेतू आहे आणि जे पात्र सदस्य आहेत तेच या योजनेत राहतील. ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट्स होत्या, तेरावा हप्ता कधी येणार व के वाय सीबद्दल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.